ऑपरेशन सिंदूरवरून भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळेंचा काँग्रेसवरती हल्लाबोल पाहायला मिळतोय. pranitishinde, nanapatole यांच्यावरती त्यांनी सडकून टीका केलेली आहे. नानाभाऊ पटोले उलट्या खोपडीचा व्यक्ती आहे अशा प्रकारची टीका बावनकुळे यांनी केलेली आहे. तर राहुल गांधींना खुश करण्यासाठी सैनिकांवरती प्रश्न उपस्थित केला जातोय अशा प्रकारची टीका pranitishinde यांच्यावर देखील बावनकुळेंनी केली आहे.
pranitishinde म्हणते सिंदूर ऑपरेशन झालंच नाही, म्हणजे त्याच्यावर ते प्रश्नचिन्ह उभी करते. आणि तिचीच रोजच्या रोज सोबत बसणारी सुप्रिया सुळे हे सिंदूर ऑपरेशन कसं चांगलं आहे ते जगामध्ये मांडते. बघा याची नाटकं. आणि आपला हा नाना भाऊ आहे तिकडं उलट्या डोक्याचा, हा उलट्या खोपडीचा आहे. आता नानाभाऊ काय करते प्रणय भाऊ, हा राहुल गांधीला खुश करण्याकरता एकच काम आहे, राहुल गांधीला खुश करण्याकरता.
मला नाही माहिती त्याची खोपडी उलटी का सुलटी आहे. बावनकुळेंना माहिती असेल, कारण एकमेकांचे जवळचे आहेत ते. तर मला तर जास्त त्याचं ज्ञान नाही.